कधीच दृष्ट लागत नव्हती. म्हणजे हे छोटे छोटे आपल्या घरात जे काही वयोवृद्ध माणसं आपले आजी आजोबा असायचे, हे सुद्धा आपल्या मुलांचं संरक्षण करायचे कळत न कळत. पण आज आपली जी काही सामाजिक स्थिती आहे, आज आपलं दुभागलेलं जे काही कुटुंब आहे त्यात ह्या गोष्टी आपल्याला होणं करणं हे शक्य नाहीये. म्हणून या ज्या काही छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला परमपूज्य gurumauli मासिकामध्ये छापून देतात, ह्या जर का आपण वारंवार त्याचं वाचन करून, मनन करून, चिंतन करून जर का अनुकरण केलं तर याला कदाचित बऱ्याच संकटापासून आपण बचावतो. आपल्या घरात असणारी फरशी जर का आपण दर शनिवारी अमावस्येला गोमूत्र मीठ टाकून जर का पुसली तर घरातील वास्तुदोष नाहीसा होतो. आपला घराचा जो काही उंबरा आहे तो लाकडी असावा, मार्बलचा नसावा, काळ्या मार्बलची पट्टी नसावी, तो सागवानी किंवा खैर किंवा उंबराचं झाड या तिन्हीपैकी एकाच असावा. त्याला दर शनिवारी हळद आणि गोमूत्राचा पट्टा ओढला, अशुभ शक्ती घरात प्रवेश करत नाही. आज आपल्या घराला उंबरेच राहिले नाही, एक मार्बलची पट्टी लावलेली असते, आज बिल्डर लोक लावून देतात, त्याच्यावर आपलं चाललेलं असतं. पण जर का आपण हे जे काही वनस्पती आहे, लाकूड आहे, त्याच्यामध्ये ऊर्जा असते, त्याच्यामध्ये खैरच का वापरलं जातं? तर खैराचं लाकूड जेव्हा सीतामाईचं संरक्षण करण्यासाठी लक्ष्मण भैयांनी जी रेष ओढली होती की ह्या रेषेच्या पलीकडे तो जायचं नाही, ते लाकूड खैर होतं, त्याच्यामुळे त्याच्या पलीकडे अशुभ शक्ती जायला ताकद नव्हती त्यांची, म्हणून तिला त्यांनी अलीकडे बोलून घेतलं. आज आपल्याला रामायण महाभारत सांगायचं नाहीये, पण या छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला माहिती पाहिजे. म्हणून खैराचा उंबरा जर का आपल्याला मिळाला, ग्रामीण भागामध्ये ती वनस्पती आढळते, शक्यतो या परिसरामध्ये आपल्या पुणे शहरामध्ये किंवा इतर सिटीमध्ये मिळणं थोडंसं अवघड आहे, पण ग्रामीण भागात मराठवाड्यामध्ये त्याच्या वनस्पती जास्त असतात. कधी तुम्ही त्या ठिकाणी गेलात किंवा तुमचे कोणी नातेवाईक पाहुणे येत असतील तर त्यांना सांगायचे खैराच्या लाकडाचा एक उंबरा मला द्या आणि तो आपल्या वास्तूला लावून घ्या. भले तुमचं दक्षिणेला द्वार असू द्या, ते सुद्धा तुमचं संरक्षण करतं. तुमचा किचन ओटा चुकीचा असू द्या, त्याच्यापासून तुमचं संरक्षण होतं. बऱ्याच छोट्या छोट्या वास्तुशास्त्रातल्या सुद्धा गोष्टी आहेत, त्या जर का आपण पाळल्या तर यदा कदाचित आपल्याला मनस्ताप होणार नाही. बरेच भाविक भक्त असतात, स्वामींचे पारायण करतात, सेवा करतात, जप करतात, करतात बऱ्याच वेळा आणि येऊन सांगतात की काय माझं काम काय होत नाही. काल परवा आपण परमपूज्य गुरुमाऊलीची एक क्लिप आपल्या ग्रुपवर सोडली होती की कुणाचंही सेवा करून जर का काम होत नसेल तर त्याच्यावर एकच उत्तर आहे की परान्न.
ज्यावेळेस आपण दुसऱ्याचं खातो, ज्यावेळेस दुसऱ्याच्या घरी आपल्याला आमंत्रित केलं जातं, त्या घरचं अन्न खाल्ल्यामुळं तुम्ही केलेलं जे काही जप तप पारायण होम हवन ते संपूर्ण पुण्य नाहीसं होतं आणि पुन्हा तुमच्या येले माझ्या मागल्या हे चालू होतं. म्हणून परान्नाचा जर का नियम तुम्ही पाळला तर यदा कदाचित तुम्ही केलेली एवढी कष्टाने केलेली सेवा ती तुमच्या पदरात पडेल. तुम्हाला एक छोटासा अनुभव सांगतो. सतरा अठरा वर्षापूर्वीचा परमपूज्य gurumauli बरोबर मराठवाड्यात दौऱ्यावर आम्ही होतो. परमपूज्य gurumaulींची पुढं गाडी होती, त्यांच्या पाठीमागे आमची गाडी होती. बीड, माजलगाव, पुढं परळी अशा ठिकाणी परमपूज्य gurumaulींचा मेळावा होता. परमपूज्य gurumauli जामखेडच्या अलीकडं थोडीशी गाडी थांबवली आणि त्यांनी सांगितले की आपल्याला त्या सेवेकऱ्यांचा फार आग्रह आहे, पण आपल्याला त्यांच्या घरी जावं लागेल, तर सर्वांनी फक्त एक काळजी घ्यायची की तिथं पाणी सुद्धा घ्यायचं नाही. आपल्याला तिथं नाविलाजाने जावं लागणार आहे, पण त्या घरचं पाणी सुद्धा घ्यायचं नाही. आपण फक्त दोन मिनिटं जाणार आणि पुढे मार्गस्थ होणार, असं परमपूज्य gurumaulींनी सांगितलं. ज्यावेळेस आम्ही जामखेड या ठिकाणी पोहोचलो, सेवेकरी मोठा अधिकारी होता, गडगंज श्रीमंती होती. त्यांच्या घरी परमपूज्य gurumauli आम्ही एक सहा सात सेवेकरी त्या ठिकाणी पोहोचलो. त्यांचा बराचसा आग्रह होता. त्यांनी माऊलींपुढं बरेचसे काही पदार्थ, काही चहा, कॉफी, अनेक वस्तू आणून ठेवल्या. परमपूज्य gurumaulींनी त्याला स्पर्श केला नाही. स्पर्श फक्त gurumaulींनी त्यांना सांगितले, आम्ही तुमच्याकडे येऊ, पण आमची एक आट असेल की आम्ही तुमच्या घरी काही घेणार नाही, या अटीवर आम्ही तुमच्या घरी येऊ. आणि मग ज्यावेळेस आम्ही तिथनं निघालो, तिथल्या अधिकाऱ्याला त्या घरातील कुटुंबाला आवडलं नाही, तर त्यांनी काही फळं बांधून दिली, काही सफरचंद, केळी, संत्री, मोसंबी असे एक पिशवी परमपूज्य gurumaulींच्या समोर आणून ठेवली. म्हणजे हे फळं तरी तुम्ही घ्या. परमपूज्य gurumaulींनी आम्हाला सांगितले की ही पिशवी घ्या आणि मागच्या गाडीत ठेवा. ती पिशवी आम्ही घेतली, मागच्या गाडीत ठेवलो. तिथून आम्ही काही अंतरावर वीस पंचवीस किलोमीटरवर गेल्यानंतर परमपूज्य gurumaulींनी सांगितलं की ती पिशवी जी आहे ती पिशवी गाडीतली काढा आणि समोर ज्या काही गायी चरतात त्या गायींपुढे ती गा पिशवी सोडूया. आम्ही तिथे गेलो, ती पिशवी सोडली. गायी चार पाच गायी पळत पळत आल्या. त्या गायींनी त्याचा फक्त वास घेतला, एकाही गायीनी ते अन्न खाल्लं नाही, एकाही गायीने ते अन्न खाल्लं नाही. थोड्या वेळाने काही गाढव कुत्रे आले, त्यांनी ते फळ उचलून नेले. परमपूज्य gurumaulींना ज्यावेळेस आम्ही दुपारी जेवणासाठी थांबलो त्यावेळी सहज आम्ही माऊलींना रूममध्ये विचारलं, माऊली हे काय होतं? तर माऊलींनी सांगितलं की त्या घरामध्ये काही पिढ्यांमध्ये दोन हत्या झाल्या होत्या.
आणि त्याचा दोष अजूनही त्यांच्यातला निघालेला नाहीये, म्हणून आपल्याला त्या घरचं पाणी सुद्धा वर्ज्य होतं. म्हणून आपण बऱ्याच वेळी बऱ्याच ठिकाणी आग्रहास्तव आपल्याला काही घ्यावं लागतं, त्याच्यावर उपाय आहे. गायत्री मंत्राची एक माळ जप करायचा, तुम्हाला त्याचा त्रास होईल पण कमी होईल. त्रास होणार नाही असं नाही, त्रास होतोच, पण त्याचा त्रास कमी होईल. आज सुद्धा आपण स्वामी महाराजांना इथे नैवेद्य दाखवतो. बऱ्याच वेळा आपले सगळे सेवेकरी नैवेद्य आणतात, प्रसाद आणतात. खाली आपण जागा शुद्ध करतो, चौकन करून तुळशी पत्राने गायत्री मंत्र म्हणून पाणी शिंपडतो त्या सगळ्या प्रसादावर, तेव्हा ते शुद्ध होतं. आणि त्याच्यानंतर आपण आपल्या सेवेकरी भाविक भक्तांना आपण तो प्रसाद वाटत असतो. ज्या जोपर्यंत ते शुद्धता होत नाही, जोपर्यंत त्याच्यावर गायत्री मंत्र म्हणून पाणी शिंपडलं जात नाही, तोपर्यंत तो प्रसाद होत नाही आणि तोपर्यंत त्याच्यातले दोष निघून जात नाही. म्हणून आपण कटाक्षाने जर का परान्न टाळलं तर यदा कदाचित तुम्ही केलेली एक माळ सुद्धा महाराज तुम्हाला चटकन आशीर्वाद देतील. बऱ्याच घरी जातो आपण, तिथे नियम पाळले जात नाहीत, मासिक धर्म पाळला जात नाही, त्या घरी सुद्धा आपण चहा पाणी घेतो, सेवा डाऊन, आध्यात्मिक बॅलन्स कमी. कितीही सेवा करा, कितीही पारायण करा, कुठल्याही बाबा बुवाला गाठा, कितीही पैसे खर्च करा, हे फक्त छोटे छोटे नियम जर का आपण पाळले तर आपण नक्कीच सुखी होऊ, समाधानी होऊ, आनंदी होऊ. म्हणून जर का आपण हे नियम पाळून परान्न सुद्धा आपल्याला बरेच जण जॉब करतात, आपण एकमेकाचे डबे एकमेकाला शेअर करत असतो, कुठल्या घरातनं कसं अन्न आलं, कोण कशा पद्धतीने पैसे कमवतो आणि कशा पद्धतीने त्याच्यात येणारं अन्न असतं, त्या अन्नात लागणारे दोष सुद्धा ते आपल्याला लागत असतात. म्हणून परमपूज्य gurumauli वारंवार हे गुजातनं सांगतात की परान्न हे कटाक्षाने टाळा. म्हणून अमावस्याला तर परान्न घ्यायचंच नाही कोणाचं, आणि इतर दिवशी सुद्धा जेवढं तुम्हाला टाळता येईल तेवढं टाळा. ज्यावेळेस कुठं नावेला जरी काही घ्यायचीच वेळ आली तर त्या ठिकाणी पाच पन्नास शंभर रुपये किंवा काहीतरी एखादी वस्तू आपण जाताना फळं म्हणा, इतर कुठल्या काही गोष्टी म्हणा, ते आपण द्यायचे असतो. इथं सुद्धा काही जण प्रसाद आणून देतात, तो प्रसाद जोपर्यंत नैवेद्य दाखवला जात नाही, जोपर्यंत त्याच्यावर पाणी शिंपडलं जात नाही तुळशी पत्राने, तोपर्यंत प्रसाद होत नाही. त्यांनी पिशवी आणून ठेवली, आपण वाटली की तो जसा आला तसा गेला, पण जोपर्यंत ते शुद्धोदक होत नाही तोपर्यंत त्याला प्रसाद म्हणलं जात नाही. म्हणून ह्या गोष्टी आपण कटाक्षाने प्रत्येकाने जर का पाळल्या तर आपण केलेली एक अध्याय असेल, केलेला अकरा माळी जप असेल, केलेलं एखादं पारायण असेल, ते आपल्या पदरी पडल. म्हणून परमपूज्य gurumaulींनी मागच्याच आठवड्यात हे गुजरात सांगितलं की बरेच सेवेकरी बरेच वेळा येतात, मी चार वर्ष झालं, मी दहा वर्ष झालं, मी आठ वर्ष झालं सेवा करतोय, पारायण करतोय, पण माझं काम काय अजून होईना झाले, का होत नाही? त्याला परान्न हे परमपूज्य gurumaulींनी दिलेलं कालच्या हे गुजरातनं उत्तर आहे. म्हणून आपण सुद्धा कटाक्षाने का परान्न टाळा. महाभारतात सुद्धा श्रीकृष्णांनी कौरवांच्या घरी पाणी सुद्धा घेतलं नाही, विदुराच्या घरच्या कन्या खाल्ल्या. एक एक वेळ ते उपाशी राहिले, पण कौरवांच्या घरी पंचपक्वान्न मिळायचं, त्यांनी खाल्लं नाही. त्याच्यावरून आपण सु म्हणजे सुआकार समजून घ्यायचा. आपण बऱ्याच जणांच्या घरी जाण्याचा नाविलाजाने वेळ येते आणि त्या ठिकाणी आपल्याला अन्न ग्रहण करावं लागतं. तर ते अन्न ग्रहण केल्यानंतर फक्त एक माळ गायत्री मंत्र आपल्या उजव्या हाताचे तीन बोटं पेल्यात पाणी बुडून जर का तुम्ही ते तीर्थप्राशन केलं तर तुम्हाला त्याचा दोष लागणार नाही, त्रास तुमचा कमी होईल. म्हणून आपण हे परान्नाबाबत सांगायचं तात्पर्य आहे. असो, त्यानंतर आपल्याला ही सगळी माहिती परमपूज्य gurumauli SwamiSamrath सेवा मासिक अंकातनं हितगुजातनं देत असतात. येणाऱ्या आपल्या गुरुपौर्णिमा एकवीस जुलै, त्याच्या अगोदर आपल्याला गुरुचरित्र पारायण सप्ताह आहे.